पातुर्डा देशी दारू दुकानातून अवैध दारू बॉक्स वाहतूक बंद करण्याची मागणी. संग्रामपूर, मराठा दर्शन न्यूज. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील देशी दारू दुकानातून अवैध देशी दारूचे बॉक्स मोटरसायकल व चार चाकी वाहन मध्ये वाहतूक केली जाते. ही वाहतूक बंद करण्याची मागणी किसान एकता संघ दिल्ली या संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पातुर्डा गावातून देशी दारूच्या दुकानाला चिल्लर परवाना असताना येथील मालक राठोड हे नियमाचे उल्लंघन करीत असून मोटरसायकल व चार चाकी वाहनात तालुक्यामध्ये खेडोपाडी दारूचे बॉक्स वाहतूक केले जातात. त्यामुळे नियमाचे उल्लंघन होत असून सदर दुकानाचा परवाना रद्द करावा व सदर वाहतूक बंद करावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी बुलढाणा, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा, दारूबंदी उत्पादन शुल्क बुलढाणा, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, तहसीलदार संग्रामपूर, पोलीस निरीक्षक तामगाव पोलीस स्टेशन यांना दिले असून निवेदनावर पुरुषोत्तम गायकी जिल्हा अध्यक्ष किसान एकता संघ, सौ मीनाबाई पात्रेकर महिला अध्यक्ष बुलढाणा जिल्हा, सौ अनिता रघुवंशी महिला तालुकाध्यक्ष संग्रामपूर व इतर सह्या आहे.
मी किसान एकता संघ जिल्हा अध्यक्ष मीना पाटील. माझे एवढेच म्हणणे आहे की आता दिवाळी सणासुदीचे दिवस सुरू आहेत, तरी दारू ह्या व्यसन आहे, त्याच्यामुळे घर घरामध्ये किती वातावरण खराब होते हे सर्व लेडीजना माहिती आहे आणि त्याचा त्रास फक्त मुलं आणि लेडीजच सहन करत आहे. दारू पिणाऱ्याला त्याचा काही पश्चाताप होत नाही. तरी पण माझी सरकारला विनंती आहे की याच्यावर प्रतिबंध आणावे.
की आणि संग्रामपूर संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावामध्ये तर देशीचे दुकान आहे, परंतु त्या ठिकाणावरून चिल्लरच्या ऐवजी पेट्याच्या पेट्या ठोकमध्ये गावामध्ये पोहोचवल्या जातात.
दोन लाईन ते आपल्याला बॅनर आहे ना.
त्या गावागावात पोहोचवल्या जातात व त्यापासून जे गोर ग गरिबांचे मुलं बाळं आहेत ते व्यसनाधीन झाले, ते संसार उद्ध्वस्त झालेला आहे. हे आमच्या डोळ्यानं पाहिलेले दृश्य आहे. तरी आम्ही चेतावणी देतो प्रशासनाला की यांना हा परवाना दिलेला आहे का, परवाना रद्द करण्यात यावा अशी आम्ही, अन्यथा आम्ही आंदोलन उपोषण करू, हा लोकशाहीच्या मार्गातून.
अन्यथा लोकशाहीच्या मार्गाने.